शिवाजी महाराज मैदानामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा टॉवर याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. पुनर्बांधणी या टॉवरची होती आहे. यामध्ये बेचाळीस फुटाचा मोठा बेचाळीस मीटर एवढा उंच असा आनंद दिघे साहेबांचा मोठा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहतोय. आणि ध्यान मंदिर आहे, मैदानाचा विकास आहे आणि या संपूर्ण परिसराचं इथं खूप कार्यक्रम पण होतात. अतिशय सुसज्ज असं या ठिकाणी मैदान विकसित होईल आणि आनंद दिघे साहेबांचा भव्य दिव्य असा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळाही होईल. अकरा कोटी रुपये याला जवळपास खर्च आहे. मीच दिलाय. अच्छा, आता कुठे कुठे पैसे घे दिले ते मलाही आठवत नाही. नाही नाही, अरे तुम्ही बरोबर केलंय. तर खरं म्हणजे विकासासाठी कुठेही ठाण्यामध्ये पैसे कमी पडणार नाहीत हे मी सांगितलं होतं. आणि दिघे साहेबांच्यासाठी तर त्यांच्या आशीर्वादानेच मी या राज्याचा मुख्यमंत्री पण झालो आणि त्यामुळे अतिशय भव्य दिव्य असं नरेशजी आणि तुम्ही आयुक्त पण इकडे आहेत, चांगलं एक शिल्प तयार करा आणि आनंद दिघे साहेबांचं जे काही ठाण्याकरिता योगदान आपण जे पाहिलेलं आहे आणि ठाण्याला ठाणं म्हणजे दिघे साहेब, ठाणं म्हणजे शिवसेना हे समीकरण आनंद दिघे साहेबांनी निर्माण केलं लोकसेवेतून आणि जनसेवेतून. आणि म्हणून त्यांची स्मृती, त्यांचं खरं म्हणजे अशा प्रकारचे अनेक या ठिकाणी स्मारकं दिघे साहेबांची झाली तरी ती कमीच होतील, कारण त्यांचं कार्यच एवढं मोठं होतं की प्रत्येक यामधून या प्रकल्पातून देखील तरुणांना ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे महापालिकेचं मनापासून अभिनंदन करतो आणि खासदारांना देखील धन्यवाद देतो की चांगले चांगल्या कामासाठी आपण या पैशाचा विनियोग या ठिकाणी करताय. मला वाटतं ठाण्यामध्ये आज अनेक विकासाचे भूमिपूजनं आहेत आणि लोकार्पणही आहेत. मला वाटतं आपण जे वचनपूर्ती सोहळा या ठिकाणी आज आपण करतो आहे, आज ठाणं कितीतरी बदललं आहे. ठाण्याचा विकास होतो आहे, ठाण्यामध्ये अनेक सुविधा होत आहेत, ठाणे लोक पसंत करू लागलेत, पायाभूत सुविधा होत आहेत आणि म्हणून आता या ठाण्यामधला कोस्टल रोड देखील झाला आणि मेट्रो झाली, या ठाण्यातली वाहतूक कोंडी पूर्णपणे कमी होईल आणि लोकांना देखील मोठा दिलासा मिळेल. आणि म्हणून ठाण्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय, धरण असेल, या ठिकाणी मेट्रो असेल, पायाभूत सुविधा असतील, उद्यानं असतील, सेंट्रल पार्क असेल, अशा अनेक आरोग्याच्या सुविधा असतील. आज ठाण्यामध्ये देखील एक साडेसहाशे बेडचं एक कॅन्सर आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण करतो आहे, ही देखील एक मोठी बाब आहे. ठाण्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल जवळपास किती बेडचं आहे? नऊशे बेडचं ठाण्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल आपण करतो आहे. आणि त्यामुळे आरोग्य सुविधा ज्या आहेत, ठाण्यात balasaheb thackeray आरोग्य केंद्र, त्याचबरोबर आपण ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या नावाचं कॅशलेस हॉस्पिटलही केलेलं आहे कळ कळव्यामध्ये, तिथं बायपास सर्जरी होते, सगळं म्हणजे आरोग्याच्या सुविधा देखील आपल्या महापालिका आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतोय. आणि म्हणून आजच्या या दिघे साहेबांच्या नावाच्या टॉवर इमारतीच्या पुनर्बांधणी भूमिपूजन प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आयुक्त महोदय आपल्याला एवढंच सांगतो की जे कोणी काम करेल त्याच्याकडून अतिशय उत्कृष्ट काम करून घ्या, क्वालिटी काम करून घ्या आणि वेळेमध्ये काम करून घ्या, एवढंच, कारण अतिशय चांगलं हे स्मारक होईल. आणि मला वाटतं दिघे साहेबांचं एक स्मारक आपण आणखी
चौकामध्ये
चौकामध्ये देखील एक मोठा पुतळा तयार होईल. त्याचबरोबर आनंद दिघे साहेबांचं ठाण्यामध्ये एक स्मारक देखील ते देखील नियोजित आहे. आणि म्हणून दिघे साहेबांचं योगदान या ठाण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा, कोण तुम्ही बनवणार आहात का? चांगलं काम करा. संदीप प्रभू आहेत का? ओके, संदीप प्रभू तर आपले ठाणेकर आहेत, हेही आपले आहेत, कोपरी आहे. अच्छा काम करो. हां,
ज्ञान साधना कॉलेज मैंने ही किया हो.
ओके, अच्छा, चांगलं काम करा, वेळेमध्ये काम करा आणि कामाचा दर्जा अतिशय चांगला ठेवा, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.